नमस्कार, आज पंधरा जून संध्याकाळचे सव्वा सात वाजून गेले. बघूया सोळा जून रोजीचा हवामान अंदाज, कोणत्या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा आहे या संदर्भाची माहिती आणि अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस होऊ शकतो ही देखील माहिती आपण बघणार आहोत. सुरुवातीला कालचा पाऊस बघितला तर मराठवाड्यातील परभणी या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस हे सरे बरसलेले आहेत. जवळपास सत्तर मिलीमीटर इतक्या मुसळधार पावसाची या ठिकाणी नोंद आहे आणि बाकी ठिकाणी याच्या आसपास देखील बीड असेल किंवा परभणीच्या इतर तालुक्यामध्ये देखील मुसळधार पाऊस बरसलेला आहे. मध्यम ते जोरदार पाऊस विदर्भामध्ये देखील आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस आहे. या व्यतिरिक्त नाशिक, धुळे, नंदुरबार आणि किनारपट्टीच्या आसपास, त्यासोबत सोलापूरमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी आहेत. सध्याची स्थिती आपण बघितली, जी गडगडाटी पावसाचे ढग आहेत तर ते गोंदिया, त्यासोबत नागपूर, त्यानंतर यवतमाळचा काहीसा दक्षिणेकडील विभाग म्हणजे तेलंगणाच्या आसपास आहे, परंतु या विभागातील शेतकऱ्यांना या ठिकाणी विजा चमकताना दिसत असतील. यानंतर नांदेड, त्यासोबत परभणी, बीडचा काहीसा विभाग, त्यानंतर अहमदनगर आणि पुणे आणि रत्नागिरी या ठिकाणी देखील गडगडाटी पावसाचे ढग आहेत. ठाणे आणि पालघरमध्ये देखील गडगडाट होत असेल अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. त्यासोबत रायगडचा देखील काहीसा विभाग, नाशिक, धुळे या ठिकाणी देखील गडगडाटी पावसाचे ढग आहेत. त्यानंतर जळगावमध्ये छत्रपती संभाजीनगरचा देखील एक दुसरा विभाग या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आहेत. बुलढाणा, अकोला आणि वाशिमपर्यंत गडगडाट या ठिकाणी सध्या चालू आहे. आज रात्री जर आपण पावसाची स्थिती बघितली, जो मुख्य पाऊस असणार आहे काहीसा मध्यम ते जोरदार किंबहुना मुसळधार पाऊस आपल्याला विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये, ज्यामध्ये खास करून गडचिरोली आणि चंद्रपूरच्या आसपास बघायला मिळेल, ज्यामध्ये चंद्रपूरचा आज अजून विभाग येऊ शकतो. भंडारा आणि गोंदियामध्ये देखील जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी बरसण्याची शक्यता आहे. त्यानंतर नागपूरमध्ये देखील ढगांची निर्मिती आहे, या ठिकाणी पाऊस होईल. यवतमाळमध्ये देखील आज रात्री पावसाचा अंदाज असणार आहे. यानंतर हे ढग जे मराठवाड्यातील नांदेड आणि परभणीच्या आसपासचे ढग आहेत हे काहीसे पश्चिम दिशेला सरकण्याची शक्यता आहे आणि छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील विभागामध्ये या ठिकाणी पाऊस देऊ शकतात. जालन्याचा देखील दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी येणार आहे. त्यासोबतच पुणे आणि अहमदनगरच्या आसपासचे जे ढग आहेत हे देखील काहीसे पुढे सरकून या ठिकाणी अहमदनगरच्या पूर्व विभागामध्ये पाऊस देतील आणि छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील विभागामध्ये देखील काही ठिकाणी पाऊस देण्याचा अंदाज या ठिकाणी आहे. सार्वत्रिक पावसाची शक्यता या ठिकाणी कमी आहे, परंतु तर देखील पावसाची या ठिकाणी ढगांची निर्मिती होऊन या ठिकाणी पाऊस रात्री होऊ शकतो, कारण की काहीसा बाष्पाचा पुरवठा पश्चिमेकडून उत्तर पूर्वेकडे होण्याचा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर बाकी ठिकाणी जर बघितला तर सोलापूरच्या आसपास देखील गडगडाटी पावसाचे ढग आहेत आणि या ठिकाणी देखील काहीशी निर्मिती आहे. साताऱ्यामध्ये देखील या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिक आणि त्यासोबत धुळे, नंदुरबार या ठिकाणी देखील ढग आहेत, त्यामुळे या ठिकाणी देखील आज रात्री पावसाचा अंदाज असेल. या व्यतिरिक्त गडगडाटी पावसाचे ढग अमरावतीच्या आसपास देखील आहेत आणि या ठिकाणी देखील आज रात्री पावसाचा अंदाज असेल. उद्यासाठीचा प्रमुख इशारा हवामान विभागाचा जर बघितला तर बीड, लातूर आणि त्यासोबत धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होण्याचा आणि वादळी वारे राहण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या तीन जिल्ह्यासाठी आहे बीड, धाराशिव, लातूर या ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. या व्यतिरिक्त जे असेल इशारे बाकी तर जवळपास महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांना इशा या ठिकाणी इशारे आहेत, ज्यामध्ये सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या संपूर्ण जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासहित पाऊस होण्याचा येलो अलर्ट द्यायला देण्यात आलेला आहे. तर पालघर, ठाणे आणि मुंबई या जिल्ह्यामध्ये हलका पाऊस होऊ शकतो किंवा मध्यम पाऊस होऊ शकतो, अशा प्रकारचा एखाद दुसऱ्या ठिकाणी गडगडाट होण्याचा अंदाज देण्यात आलेला आहे. यानंतर उद्यासाठीचा आपण जर आपला इशारा बघितला, अंदाज बघितला तर आपला हवामान अंदाजमध्ये नेमकी परिस्थिती कशी असू शकते, तर जी पावसाची प्रमुख स्थिती असणार आहे, जो मुख्य पाऊस उद्यासाठी होईल तर तो विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये शक्यता आहे. आपण सुरुवातीला विदर्भाची जर स्थिती बघितली तर विदर्भामधील जवळपास बहुतांश विभागामध्ये उद्या जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे, यामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने शक्यता असेल. या पाठोपाठ जर पाऊस जर आपण बघितला तर धाराशिव, त्यासोबत लातूर, परभणी, त्यानंतर जालना आणि जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा देखील पूर्वेकडील विभाग, अहमदनगर, त्यासोबत पुणे, साताऱ्याचा काही विभाग, सोलार सोलापूरचा काही विभाग या संपूर्ण ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी बरसू शकतो उद्यासाठीची अशी शक्यता आहे. यानंतर बाकी ठिकाणी देखील जो सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या ठिकाणी देखील जोरदार वादळी वाऱ्या वाऱ्यासह या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. कोल्हापूरचा देखील दक्षिणेकडील आणि पश्चिमेकडील विभाग या ठिकाणी खास करून पुढील दोन तीन दिवसामध्ये जास्त करून अंदाज आहे. या संदर्भाचे डिटेल आपण बघूयाच, पण उद्या देखील या ठिकाणी पावसाची शक्यता निर्माण होणार आहे. या व्यतिरिक्त नांदेड, लातूर या ठिकाणी देखील उद्या गडगडाटी मध्यम ते जोरदार पाऊस या ठिकाणी बरसू शकतो. बुलढाण्यामध्ये देखील शक्यता असेल. या व्यतिरिक्त जो संपूर्ण घाटाचा एरिया आहे या ठिकाणी खास करून ढगांची या ठिकाणी निर्मिती होण्याचा अंदाज आहे आणि या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर उद्या पावसासाठी पोषक जे असे वातावरण आहे या ठिकाणी उद्या देखील पाऊस होऊ शकतो. खास करून पुण्याचा घाट आणि साताऱ्याचा घाट, साताऱ्याचा देखील अजून पूर्वेकडील विभागापर्यंत बाष्पाचा पुरवठा होईल, कारण की काहीसा जोर मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला दक्षिणेकडील कोकणामध्ये होण्याचा अंदाज असल्यामुळे त्यामुळे या ठिकाणी देखील बाष्पाचा पुरवठा सांगली आणि कोल्हापूर, साताऱ्यामध्ये देखील होऊ शकतो. त्यामुळे साताऱ्याच्या पूर्व विभागापर्यंत कदाचित सोलापूरच्या देखील पश्चिमेकडील विभागापर्यंत काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस या ठिकाणी पडू शकतो. बाकी ठिकाणी देखील पावसाचे अंदाज असेल, परंतु गडगडाटी पाऊस या ठिकाणी विकसित होईल. जळगावमध्ये देखील या ठिकाणी पावसाचा उद्यासाठीचा अंदाज असणार आहे आणि त्यानंतर पुढील दोन तीन दिवसामध्ये खास करून वातावरणामध्ये थोडीशी चलबिचल आहे, यामुळे जे असेल तर काहीसे गारपिटीची शक्यता देखील विदर्भामध्ये या ठिकाणी बनू शकते. उद्यासाठी देखील कदाचित गारपिटीच्या एका दुसऱ्या ठिकाणी नोंदी होऊ शकतात. आणि त्यानंतर सतरा अठरा तारखेला देखील या ठिकाणी अशाच प्रकारची परिस्थिती आहे की गारपीट या या ठिकाणी होऊ शकते असा प्रकारचा अंदाज आहे. कदाचित उत्तरेकडील खास करून धुळे, जळगाव या ठिकाणी देखील बुलढाण्यापर्यंत देखील शक्यता, वाशिम अकोल्यापर्यंत देखील बनू शकते. अशा प्रकारचं पुढील सोळा, सतरा, अठरा, एकोणीसपर्यंत अशा प्रकारचं वातावरण आहे. आणि बाकी ठिकाणी जर एका दुसऱ्या ठिकाणी गारपीट झाली तर अशा देखील घटना घडू शकतात, परंतु याबाबतची सध्या ठाम शक्यता नाही. त्यामुळे जिथे शंका आहे त्या संदर्भाची माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बदल देखील होईल, त्याचाच परिणाम हा असणार आहे. बाष्पाचा पुरवठा देखील किंवा मान्सूनचे वारे देखील काहीसे अठरा तारखेपासून आपण हळूहळू सुरळीत होण्याचा अंदाज दिलेला आहे. सतरा पा तारखेपासून त्याची प्रचिती येईल आणि काहीसा दाब जो असेल तर तो मान्सूनच्या वाऱ्यांचा या ठिकाणी वाढेल आणि उत्तरेकडचा देखील दाब असेल. अशा काहीशा घटनामुळं कदाचित काहीशी गारपिटीच्या नोंदी या ठिकाणी बनू शकतात. अशा प्रकारचा एकंदरीत अंदाज आहे. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.